हाय, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज काय करायचं रे आपल्यात खायला? धपाटे. हां, छान छान धपाटे करणार आहेत आता आम्ही खायला. त्यासोबत दही आणि मिरची पण आवडते ना तुला धपाटे? शिवसाठी आता छान थोडेसे कमी तिखटाचे. तुला मिरची नाही की द्यायची, तुला नुसते धपाटे छान छान द्यायचे खायला. तर बघा, रोजच्या कामाच्या गडबड गडबड असते, त्यामुळं काय ब्लॉग बनवणं होत नाही. आज जरा थोडंसं निवांत होतं, तर छान असं धपाटे करावं म्हणलं. खूप दिवस झालं होतं खाऊन पण. तर असं पारंपरिक खायला मला तर खूप आवडतं. सोबत शिव, सगळे घरचे पण खातात त्यामुळं. तर इथं मस्त तीन पीठ घेतले, ज्वारी, गहू आणि बेसनाचं पीठ. त्याच्यामध्ये जिरी, ओवा बारीक करून टाकलेली, मिरची, मीठ, हळद आणि छान अशी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर होती, ती पण मस्त टाकले. लसूण लसूण मस्त आहे, लसणानं छान चव येते त्याला. तर मस्त पीठ मळून घेतलं आहे बघा. मळून नुकतंच ठेवलं होतं. मी इकडं काम करत होते थोडंसं, तोपर्यंत शिवून त्या पिठामध्ये हे करून ठेवलं, खराब केलं थोडंसं. आणि इथं मिरचू वगैरे अगोदरच बनवून घेतले मस्त असे मिरच्या भाजून वगैरे टोमॅटो टाकून. आता छान अशी धपाटी तळून घेणार आहे मी. थापून करायचं म्हणलं तर खूप म्हणजे खूपच जास्त वेळ लागतो आणि शिव पण हे करत नाही, मला सपोर्ट करत नाही, म्हणजे काम करू देत नाही, सारखं मध्ये मध्ये करतो. आणि बाकीची भरपूर कामं पण दुसरी होती, त्यामुळं मग चटकन असं छान असं तळूनच केली होती.
काय शिव धपाटे खायला छान झाले का रे शिव धपाटे? छान झाले का? मस्त मस्त. ते छान अशी आता धपाटी मस्त मस्त तळून घेते बरं का मी शिवला खायला. काय रे? मिरची नाही, कोथिंबीर.
तर बघा, आज शिवचा मामा आला होता. तसं तर खूप जवळ आहे माझं माहेर, पण येणं होत नाही. त्याचं पण कॉलेज वगैरे असतं आणि आता जास्त अगोदर लहान होतं तेव्हा येत होता, पण आता जास्त नाही येणं करत तो. पण आज सुट्टी होती नाताळची, त्यामुळं मग आला होता शिवसाठी भेटण्यासाठी वगैरे छान. तर शिवला चॉकलेट घेऊन आला होता, तर त्याची मस्त चेष्टा वगैरे करत होता. शिवला खूप ते चॉकलेट आवडतात, त्यासाठी घेऊन आला होता. आणि इथं बघा आईचं प्रेम. तर शिवसाठी तिने असं थोडंसं असं गोड मेवा खाण्यासाठी दिला होता.
किती जवळ राहते आणि आपल्याकडं खाण्यासाठी शिवचे भरपूर असतात, पण आईची माया म्हणतो ना आपण ती. तर तिने थोडंसं पाठवलं होतं करंजा वगैरे, शिवला आवडतात त्यामुळं नको म्हणलं होतं, पण थोडंसं पाठवते म्हणली, मग त्यामुळं थोडंसं पाठवलं होतं. आणि आता बघा इथं छान असे मी धपाटे करून घेतलेत, सगळे असे तळून घेतलेत. आणि माझं आता सगळं स्वयंपाक वगैरे झालं होतं, जेवण वगैरे आम्ही सगळ्यांनी केलं आणि आता जातो आहे आम्ही शेतामध्ये. तर हे चॉकलेट कोणाकोणाला आवडतं? मला तर खूप आवडतं आणि शिवसाठी आमच्या घरामध्ये हे चॉकलेट असतं, दात पण किडत वगैरे नाही त्याच्यामुळं. तर आता सगळं तयारी करून घेतली आणि आता आम्ही जातो आहे शेतात. तर शेतात जायची तयारी, पिशवी वगैरे डबा सगळ्यांचा शेतातले जे राहिले जेवायचे त्यांच्यासाठी. तर भैया होता त्यामुळं भैयासोबतच आल्या शेतात. तर इथं चालू आहे बघा जेवण वगैरे सगळ्यांचं करून झालं आणि नंतर मग आत्या तूर जी होती थोडीशी काढलेली, तर ती तूर बडवायचं काम चालू होतं. मग आत्यांची मी मदत करत होते, आत्या ते बडवत होत्या, मी त्यांना आणून वगैरे सगळे शेतातली गोळा करून देत होते. जर वेळेस तर आत्याच करत असतात, पण ह्यावेळेस मी पण आहे त्यामुळं मग त्यांना होईल तेवढी मदत करत असते मी. तर बघा शिव झोपला तर तोपर्यंत तुरीचं थोडंसं काम केलं, मध्येच नंतर नर्सरीचं काम होतं त्यामुळं मग ते तसं सोडून आम्ही नर्सरीमध्ये थोडंसं नर्सरीचं ते काम होतं ते करत बसलो होतो. आणि शिव इथेच बाहेर खेळत होता, प्लॉट नर्सरीला चिटकूनच आहे ना हा. तर बघा जेव्हापासून खरबूज आले तेव्हापासून सारखं खरबुजामध्ये येतो, सारखं खरबूज बघत असतो. आणि मी काम करत होते तर त्याने मला खूप आग्रह केला, ये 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 म्हणून. मग त्याच्या आग्रहास्तव मी आले होते. मग म्हणलं थोडासा व्हिडिओ पण काढावा. असं तर कामं खूप असतात त्यामुळं व्हिडिओ काढणंच होत नाही, त्यातले त्यात थोडंसं तसंच टाईम काढून मग मी थोडासा व्हिडिओ काढत असते. तर बघा किती गप्पा मारतोय आणि किती बोलतोय ते. तर पूर्ण व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा.
आले तो तुमच्या रानात लयच मोठे मोठे झाले तो, लयच मोठे मोठे झाले. हां हो, लयच मोठे मोठे झाले तो तुमच्या रानातले खरबूज. हम्म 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 बालतुसं बी आलंय का? बर बर. होय होय, बर बर.
मुद्या
हां बर बर. हां कुठं बघू रे?
होत
आम थांब, इथलं पिकलंय का बघू दे. नाही. हां ह्याचा फोटो काढ.
ह्या दोनाचा
खिचिक खिचिक सगळ्याच काढला फोटो. आता काय करू?
आता ऐकलं ते मोठं बदल.
हम्म आणि
फोटो तर इथं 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 इथं.
लय आले तिकडे इथे तर काय करताय?
मम्मी ती ती आली ना तर तिथे चालल्या झाली त्या.
हां, बर बर.
इथे ते आले झाले.
बर बर.
झाले.
बर बर.
त्याच्यात बॅल झाली हो, त्याचं फोटो काढतो आणायचे.
बर. हां, काढलंय की काय?
तो तिकडे.
तिथला बी काढला.
इथला.
इथला बी काढला. आता काय करावं? बास की आता बघायचं.
आता इथला.
आता बास की म्हणलं बघायचं. किती बघायचं आता बास.
आता ह्याचं तार आहे तिथे.
हे काय सगळ्याच काढलं. खिचिक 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 खिचिक.
ह्याचा.
त्याचा बी काढला.
चल, मी बोलतो. दादा.
पडशील आता, बास की आता.
येते दोन आली तिथे.
आओ मामा, बास मामा.
इथं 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 इथं.
किती बघता आता? बास, आम्हाला जाऊ द्या, काम करू द्या, आम्हाला काम आहे.
तिथं आणि इथं. ते लय आलं इथं.
हां. आम्हाला काम आहे, आम्हाला काम करू द्या.
पोट बत्ती. तेवढं मोठं आलंय.
हां.
हे.
लय छान आले इकडे.
होतं.
होय.
आता तिथं अजून बोलायचं. हा या येते.
दिसतंय आम्हाला इथून.
नाही दिसेल.
दिसतंय हो मामा.
होतं.
हा, होतं होतं, लयच आले ते रे तुमच्या मामा रानात लयच खरबूज आले ते हो. आम्हाला खायला पिकल्यावर बोलवा बरं का. हा.
आम्ही हो आलाय. आम्ही इथं लावलं येते.
हम्म.
हो तिथं आम्ही.
अहो, आम्हाला काम करू दे की आता, बास की तुमची खरबूज बघायची.
आबा येते दोन भरायची ती.
अहो बास आता, बास, लय झाली बघायची.
हो तिथं.
आम्हाला काय खायला बी देत नाही तुम्ही, काय करायचं नुसतं बघू.
जातो.
देताव का?
हो तिथं खालवत वाटूनच हो तिथं.
वाटून.
आणि इथलं.
हां, बरं.
हो ते आहे का?
लयच खरबूज आले तरी तुमच्या रानात.
हो तिथलं.
चला आता तुमची तुमची खेळा आता, आम्हाला काम करू द्या बरं का. तर इथं बघा सगळ्यांची आपापली कामं चालू होती. शिव माझ्याकडे असतो थोडंफार, त्याला लक्ष देत देत मग माझं काम चालू असतं नर्सरीतलं वगैरे. तर इथं रोपं वगैरे आतमध्ये ठेवली होती थंडीमुळं, आता ते काम चालू होतं. सर्व काम झाल्यावर बघा आता चालू आहे आम्ही घरी. तर आज दोन गाड्या, दोन गाड्यांवर दोन, मोठी गाडी काय आणली नव्हती. तर चला आता भैयाला पण नंतर घरी जायचं आहे तिकडं माहेरी, म्हणजे घरी जाणार आहे तो. त्यामुळं शिव बघा मस्त मामाच्या गाडीवर बघून बसून कसा मस्त बाय करत होता मला. शिव काय केलं रे मोत्याला? काय दिलं रे खायला? काय दिलं रे खायला मोत्याला? भाकरी दिली.
नाही. मला माहितच नाही.
मला माहितीच नाही का काय दिलं.
खाते द्यायला ही.
गंमत दिली गंमत. चला चला फिरू आपण इथं खाली चला. खाते थांबती थांबती ती पण टाकू आपण. शिवने इथंच टाकली बाबा, मी इकडं टाकते. खाते किती खाते. चला आपला फिरू चला. थंडी वाजते का रे शिव? थंडी वाजते का रे तुला? नाही, टोपी घातली शिवने छान. आयु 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 लय छान.
थोडं थोडं
हा. चांदो मामा आलाय का? चांदो मामा आलाय का बघ ना. चांदो मामा आलाय का? आलाय. गाणं काय रे चांदो मामाचं, म्हणून दाखव रे. तर बघा नंतर शेतातून आल्यानंतर चहा वगैरे पिऊन मग भैया गेला घरी आणि मग नंतर स्वयंपाक वगैरे ते सर्व काम आटोपलं आणि मग नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर शिवसोबत थोडंसं फिरत होते. तर त्याला घरात बसू वाटत नाही अजिबात, थंडी आहे तरी. आणि इथं मोत्या आला होता, मग तो थांबला होता, मग त्याच्यासाठी खाण्यासाठी त्याला टाकलं होतं ते धपाटे ते होतं ते. तर त्यांना पण कोण देणार खायला, त्यामुळं आपल्या घरामध्ये शिळं वगैरे ते असतंच, तर नक्की देत जावा त्यांना. असं इकडं तिकडं अन्न वाया घालवण्यापेक्षा मुख्य प्राण्यांना देत जावा. तर असं शिवसोबत गप्पा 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 मारत मारत मग आमचं छान फिरायचं चालू होतं माझं. इतक्या unlimited गप्पा मारतो तो, मला तर बोलून बोलून कंटाळा येतो, तोंड दुखतं, पण त्याचं काही दुखत नाही. तर बघा दररोजची कामं किंवा माझी एक्झाम होती त्यामुळं ब्लॉग काही येऊ शकले नाहीत. एवढं पण जास्त हे करून मला ते ब्लॉग बनवणं होत नाही, त्यामुळं मी जेव्हा वेळ असेल तेव्हा थोडंफार बनवण्याचा प्रयत्न करते. आणि शॉर्ट्स शक्यतो जास्त असतात, तर नक्की आपले व्हिडिओ पाहत जा. शिव आणि आमच्या शेतातलं काय आहे ते थोडंसं घरचं माझ्या रेसिपी वगैरे त्या थोड्याशा टाकलेल्या असतात. तर कसे वाटतात शिवचे ब्लॉग ते सांगायला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर शेतीविषयी पण काही माहिती हवी असेल आणि नर्सरीच्या रोपांची पण काही ऑर्डर वगैरे हवी असेल तर नक्की संपर्क करा, कमेंट करा.
<coughs> तर बघा शिवला इथं मस्त चांदमामा वगैरे दाखवत मस्त आमचं चालू होतं फिरायला वगैरे. रात्रीचं जेवण वगैरे झाल्यानंतर. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन नवीन शिवचे व्हिडिओ वेळ भेटेल तसं मी टाकतेच. तर शिव आता लवकरच 3 वर्षाचं होतं, लवकर म्हणजे आणखी 2-3 महिने टाईम आहेत मार्चमध्ये. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. धन्यवाद.